येणाऱ्या प्रकल्पांना विरोध करणाऱ्या शिवसेनेने इथल्या युवकांना कशा प्रकारचा रोजगार उपलब्ध करून देणार ते आधी स्पष्ट करावं. केवळ मतांच्या राजकारणासाठी सी वर्ल्ड सारख्या प्रकल्पांबाबत दुटप्पी भूमिका घेणारे शिवसेना आमदार खासदार या प्रकल्पांबाबत जोपर्यंत आपली भूमिका स्पष्ट करत नाहीत तोपर्यंत आचरा विभागातील भाजप कार्यकर्ते विनायक राऊतांचे काम करणार नाहीत, असा स्पष्ट इशारा माजी सभापती धोंडू चिंदरकर यांनी दिला आहे. भाजपच्या जिल्हा नेतृत्वाने आचरा विभागातील कार्यकर्त्यांच्या भावना समजून घ्याव्यात असंही चिंदरकर यांनी म्हटलं आहे. आचरा इथं बुधवारी ते पत्रकार परिषदेत बोलत होते.
आणि त्याचबरोबर आत्ता आम्ही विभागीय म्हणून त्याचं आमचं असं म्हणणं आहे की होऊ घातली जी निवडणूक आहे लोकसभेची, या लोकसभेच्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना ही युती आहे आणि त्याप्रमाणे शिव भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीचे उमेदवार हे विनायक राऊत आहेत. आमच्या पक्षीय धोरणाप्रमाणे विनायक राऊत यांना उमेदवार डिक्लेअर केलेले आहे. परंतु आचरा विभाग म्हणून आमचं असं म्हणणं आहे की शिवसेनेचे जे लोकप्रतिनिधी आहेत, मग विद्यमान आमदार असतील किंवा हे खासदार आहेत, यांना फक्त निवडणूक जवळ आली की यांना भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची गरज वाटते आणि हे असं होता कामा नये, कारण हे वारंवार झालं. मग त्यांनी आमच्या पक्ष नेतृत्व, मग राज्याचं असेल देशाचं असेल, या नेतृत्व वारंवार यांनी टीका केली, आम्ही त्यावेळी सहन केली, तिथपर्यंत ठीक होतं. आतासुद्धा या क्षणापर्यंतसुद्धा याचे जे लोकप्रतिनिधी, मग खासदार असतील आमदार असतील, त्यांचे लोकप्रतिनिधी आजही या विभागातल्या म्हणा किंवा तालुक्यातसुद्धा अशी परिस्थिती की सापत्न भावाची वागणूक भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना मिळत आहे आणि त्यामुळे आजही आमची नाराजी आहे. पक्ष नेतृत्व काही निर्णय घेईल. त्याचबरोबर अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे की खासदार विनायक राऊत आमची युतीचे उमेदवार आहेत, त्यांनी सिव्हिल संदर्भातली आपली भूमिका स्पष्ट करावी, आमची प्रमुख मागणी, बरोबर ना, त्यांनी आपली भूमिका स्पष्ट करावी. दुसरी गोष्ट, आज जो मेळावा झाला, मेळाव्यामध्ये महिलांचा भरणा जास्त होता, ह्या महिलांच्या बाबतीत आर्थिक जे सोर्सेस काय उपलब्ध करू शकतील की कशा प्रकारे इथे रोजगार संधी उपलब्ध करू शकतील, हे एक ह्याची त्यांनी आम्हाला कल्पना द्यायची आहे, या गोष्टी आहेत. त्याचबरोबर
पारंपरिक आणि पर्सनेट हे जी ह्याची भूमिका पण स्पष्ट करा.
हां हां पारंपरिक आणि पर्सनेट या भूमिकाबद्दल आज संभ्रमावस्था आहे, ती भूमिका त्यांनी स्पष्ट करावी खासदारने आपली.
तळ्यात मळ्यात नको.
ते जनता पार्टीचे जिल्हा नेतृत्व आहे त्यांनी सुद्धा ह्या विषयाची गांभीर्य, कारण आता पण ह्याच नाही तर संपूर्ण जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या कार्यक्रम, मग ते जे पीचे पद असतील, मंडळ असतील, महामंडळ असतील, ह्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांवर अन्याय केला. नेत्यांना न्याय दिला का आम्हाला माहीत नाही भारतीय जनता पार्टीच्या, पण भारतीय जनता पार्टीच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यावर शिवसेनेने अन्याय केलेला आहे. त्याच्यामुळे जोपर्यंत त्यांची भूमिका स्पष्ट होत नाही तोपर्यंत खासदार विनायक राऊत यांचं काम ह्या विभागातले कार्यकर्ते करण्यात उत्सुक नाहीत. जोपर्यंत भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वासमोर त्याने आमचं नेतृत्व, जिल्हा नेतृत्व आहे की जिल्ह्यातले आमचे नेते आहेत त्यांच्यासमोर किंवा यांच्यासमोर ते विषय करा. त्यानंतर भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते सक्रिय होतील आणि आम्हाला ठोस आश्वासनं मिळाली तर. पण ह्या ह्या क्षणाला भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते संभ्रमात आहे असं म्हणा, संभ्रमात म्हणजे नेमकं काय करावं, यांना मदत करावी की न करू, करून परत हे परत आम्हाला त्रासदायकच आहे. त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टी नेतृत्व काय हे घेईल त्या आणि भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाने सुद्धा याकडे विशेष लक्ष द्यायला गरजेचं आहे. आणि स्थानिक निवडणुका होतात, मग जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, ग्रामपंचायत निवडणुकीत, या निवडणुकीत शिवसेना म्हणजे सर्वस्व अशा प्रकारचं जे त्यांचा जो आविर्भाव आहे त्याचा सुद्धा ह्या विभागातले कार्यकर्ते विचार करणार आहेत, त्याचा पण आम्हाला त्रास होतो. मी असं म्हणेन की पालकमंत्री, मी आता ह्याचं बोलणार नाही पण मालवण तालुक्याचं बोलू शकतो. मालवण तालुक्यात पालकमंत्री आम्हाला किती वेळा दिसले हा संशोधनाचा विषय आहे. पालकमंत्री आमची पूर्णपणे नाराजी आहे. पालकमंत्री बारीक सारीक गोष्टी राजकारण करतात.